नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं FarmTechRahul चॅनलमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत चण्याच्या म्हणजे हरभऱ्याच्या टॉप फाईव्ह वाणाबद्दल, जे कमी खर्चात जास्त उत्पादन देतात आणि बाजारात चांगला दरही मिळवून देतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आपण एक स्पेशल टिप देणार आहोत जी उत्पन्नात आणखी वाढ करू शकते. सर्वात आधी बोलूया जो आपल्या मार्केटमध्ये प्रचलित असलेला पहिला क्रमांकाचे वाण म्हणजे दफ्तरी एकवीस. हा एक मध्यम कालावधीचा हरभऱ्याचा वाण असून महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे. या जातीची उत्पन्न क्षमता व रोगप्रतिकारशक्ती यामुळे दफ्तरी एकवीस शेतीत मोठा फायदा देऊ शकते. या वाणाला विल्ट आजाराचा चांगला प्रतिकार आहे. दफ्तरी एकवीसला जास्त पाण्याची आवश्यकता नसते, परंतु योग्य वेळी जर सिंचन केल्यास उत्पादनात वाढ होते. दफ्तरी एकवीसचे उत्पादन आठ ते दहा क्विंटल एकरी आणि कालावधी आहे शंभर ते एकशे दहा दिवस. दफ्तरी एकवीसचे खास वैशिष्ट्य म्हणजे जाड टपोरे दाणे, बाजार चांगली मागणी. दुसऱ्या क्रमांकाचं वाण म्हणजे जॅकी ब्याण्णव अठरा. पुढचं वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा. हा वाण खूप साऱ्या कंपनीचे येतात. ब्याण्णव अठरा हे वाण जास्त उत्पादन देणारे, रोगप्रतिकार शक्ती आणि कमी कालावधीत काढणीसाठी येणारं वाण आहे. जॅकी ब्याण्णव अठरा हे वाण सिंचनाखाली आणि सिंचनाशिवाय अशा दोन्ही प्रकारच्या शेतीसाठी योग्य असे वाण आहे. कालावधी आहे शंभर ते एकशे पाच दिवस. वैशिष्ट्य आहे की जलद वाढणारा आणि कमी पाण्यावर येणारा वाण आहे. त्यानंतर तिसरा वाण म्हणजे अंकुर कंपनीचे चिराग. हा वाण उत्तम दर्जाचे दाणे देतो आणि व्यापारामध्ये लोकप्रिय आहे. उत्पादन दहा ते पंधरा क्विंटल एकरी आणि कालावधी याचा आहे दहा ते एकशे दहा दिवस. याचे वैशिष्ट्य म्हणजे पिवळसर तपकिरी रंगाचे दाणे आहे. याच्यानंतर चौथ्या क्रमांकाचे वाण म्हणजे महाकाल. महाकाल हा वाण विगोर सीड कंपनीची नवीन वाण आहे. या कंपनीचे एक खास वैशिष्ट्य आहे ते म्हणजे प्रत्येक शिंगातून एक किंवा दोन दाणे असलेले अधिक उत्पन्न देणारे वाण आहे. महाकाल वाण शंभर ते एकशे पंधरा दिवसात परिपक्व होतो आणि लवकर येणारे हे वाण आहे. उत्पादन आहे दहा ते पंधरा क्विंटल एकरी आणि मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दोन दाणे असणारे वाण आहे आणि तोडणी सोपा आणि अधिक उत्पन्न देणारे वाण आहे. सोबतच दुष्काळ सहन करणारे वाण आहे. तसेच या वाणामध्ये विल्टिंग म्हणजेच मर रोगाचं प्रमाण कमी येतो, त्यामुळे सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात स्वीकारलं जाणारे जात आहे. पाचव्या क्रमांकाचं वाण आहे हिम्मत. बसंत ॲग्रोटेक कंपनीचं हरभरा वाण असून हिम्मत वाणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे मध्यम कालावधीचे वाण आहे. कालावधी आहे शंभर ते एकशे पाच दिवस. रोगमुक्त वाण, मध्यम ठळक दाणे हे वैशिष्ट्य आहे. उत्पादन दहा ते बारा क्विंटल एकरी.
आतापर्यंत आपण मार्केटमध्ये प्रचलित असलेले टॉप फाईव्ह वाण बघितले आहे. आता आपण थोडक्यात चणा लागवड केव्हा करावी याबद्दल जाणून घेऊया. कोरडवाहू हरभरा हा साधारणपणे पंधरा ते तीस ऑक्टोबरपर्यंत आणि बागायती हरभरा पंधरा नोव्हेंबरपर्यंत पेरता येतो. पेरणीसाठी बियाणे प्रति एकर पंचवीस ते तीस किलो याप्रमाणे बियाणे वापरले जाते. शेतकरी मित्रांनो, योग्य वाणासोबतच जर वेळेवर मशागत, खते आणि कीड नियंत्रण याकडे लक्ष दिल्यास उत्पन्नात दुपटीने वाढ होऊ शकते. महत्त्वाची टीप म्हणजे यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे विल्टिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बियाणे पेरणीपूर्वी Seed treatment करणे गरजेचे आहे. U P L कंपनीचे इलेक्ट्रॉन किंवा स्वाल कंपनीचे कॅस्केड हे दहा मिली प्रति किलो बियाणे किंवा जी एस पी कंपनीचे P C T चारशे दहा दोन मिली प्रति किलो बियाणाला चोळून पेरणी करावी. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या भागात कोणतं वाण चांगलं परफॉर्म करतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन माहिती घेऊन. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.